आपण Veg Salad तयार करणार आहोत. त्यासाठी मी गाजर, बीटरूट किसून घेतलं आहे आणि कांदा, टोमॅटो, कोबी आणि काकडी बारीक उभी चिरून घेतली आहे. कोबी चायनीजसाठी कापतो तसा कापायचा आहे आणि काकडी अशा प्रकारे उभी चिरून घ्यायची, म्हणजे पाणी नाही सुटत. आणि तुम्ही कांदा खात नसाल तर स्किप करू शकता. हे सॅलड उन्हाळ्यासाठी भाजीला उत्तम पर्याय आहे. आता हे सगळं बारीक कापलेलं साहित्य आपण मिक्सिंग बाउलमध्ये मिक्स करून त्यात 2 चमचे दाण्याचं कूट, 2 टीस्पून जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घेणार आहोत एकत्र. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्या फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी, बारीक बारीक कापलेली हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची 5-7 पानं घालायची आहे आणि ही फोडणी आपण आता ह्या सॅलडवर टाकणार आहोत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही फोडणी आपण या सॅलडमध्ये टाकतोय आणि छान सॅलड मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं टेस्टी, हेल्दी आणि कलरफुल सॅलड तयार आहे. हे चपातीबरोबर किंवा नुसतंही खाऊ शकता तुम्ही. Thanks. Bye bye.